हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला सुद्धा तुमचे केस अशा पद्धतीनं काळेभोर, लांबसडक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घनदाट हवे असतील तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येकाला आपल्या केसांसाठी भरपूर सारे उपाय करायचे असतात. आजकाल वाढत्या वयाबरोबर केसांची सुद्धा समस्या जास्त प्रमाणात वाढली जाते. वयाच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागतात, केस गळती सुरू व्हायला लागते आणि केस तर इतके गळायला लागतात की अक्षरशः केस विंचरताना भरपूर सारे केस गळतात आणि मग आपल्याला टक्कल पडेल की काय अशी सुद्धा भीती वाटायला लागते. इतक्या प्रचंड प्रमाणात वयाच्या अगोदरच केस गळती सुरू झालेली असते. तर केसांमध्ये कोंडा होतो, डॅन्ड्रफ होतो, केस गळायला लागतात. तर खूप साऱ्या समस्या केसांसंदर्भातील असतील आणि तुम्हाला सुद्धा या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळवून तुमचे केस असे छान लांब सडक काळेभोर हवे असतील, आजचा व्हिडिओ त्यासाठी खास उपयोगी ठरणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी एक गोष्ट वापरणार आहे ज्याचा आपल्या केसांसाठी भरपूर जास्त फायदा होणार आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही वस्तू असते. तर ही वस्तू आहे चहा पावडर. आता चहा पावडर दररोज आपण चहा करण्यासाठी तर वापरतोच, पण त्याच चहा पावडरचा वापर आज आपण आपल्या केसांसाठी करणार आहोत, जेणेकरून आपले केससुद्धा सिल्की, छान आणि काळेभोर होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. आता ही प्रोसेस कशी करण्यास करायची आहे, चहा पावडरचं पाणी आपल्या केसांवरती कसं अप्लाय करायचं आहे, तर त्याची प्रोसेस आधी समजून घेणं व्यवस्थित खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी काय केलेलं आहे, एका पातेल्यामध्ये ना पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता इथे साधारणतः मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुमचे केस जर अजून मोठे असतील तर पाणी थोडंसं जास्त घ्या. आता एक ग्लास पाणी मी थोडंसं कोमट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ना साधारणतः दोन चमचे मी चहा पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता इथं फक्त प्लेन चहा पावडर असेल ती टाकली तरी चालेल किंवा चहा पावडरमध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं वगैरे बारीक करून टाकली तरी चालतील. तर इथं व्यवस्थित ते टाकलेलं आहे आणि गॅस पूर्णपणे बारीक करायचा. कोणतीही होम रेमेडी जेव्हा आपल्याला बॉईल करायची असेल, शिजवून घ्यायची असेल किंवा नॉर्मल गरम वगैरे करायची असेल तर त्या प्रत्येक वेळी गॅस आपला बारीकच ठेवायचा, जेणेकरून मंद आचेवर जी काही आपण गोष्टी करणार आहोत, जे काही नॅचरल घटक आपण वापरणार आहोत तर त्याचे सगळे बे बेनिफिट जे आहेत ते आपल्या होम रेमेडीमध्ये उतरणार आहेत आणि आपल्या केसांना, आपल्या स्किनला त्याचा फायदा होणार आहे. आता व्यवस्थित पाणी उकळवून घेतलेलं आहे. पाणी इथपर्यंत उकळवून घ्यायचं आहे हे व्यवस्थित अगदी लक्षात ठेवायचं की पाणी आपल्याला अर्धं होईपर्यंत उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे एक ग्लास असेल तर ते अर्ध ग्लास होईपर्यंत हे पाणी पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे.
आता पाणी उकळल्यानंतर हे पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता अजून दोन गोष्टी आपण ॲड करणार आहोत. तर त्यापूर्वी हे जे चहा पावडरचं पाणी आहे तर ते आपण व्यवस्थित गाळून घेणार आहोत, जेणेकरून आपण ह्या ज्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर चहा पावडर जी आहे तर ती आपण तशीच वापरू शकत नाही, कारण ती आपल्या केसांमध्ये अडकेल आणि केस धुतल्यानंतर चहा पावडर पटकन केसांमधून निघणार नाही. तर आता इथं हे एवढं चहा पावडरचं पाणी मी तयार करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता दोन गोष्टी मी ॲड करणार आहे ज्याचा आपल्या केसांच्या वाढीसाठी भरपूर जास्त फायदा होणार आहे, केसांच्या आरोग्यासाठी भरपूर जास्त फायदा होणार आहे. तर पहिली गोष्ट आता इथे ॲड करते ते म्हणजे लिंबू. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. आपल्या त्वचेला किंवा आपल्या केसांना लिंबाचा फार उपयोग होतो. डॅन्ड्रफ झाला असेल तर केसांना किंवा डोक्यामध्ये खाज येत असेल तर ते कमी करण्यासाठी लिंबू खूप जास्त उपयोगी पडतं. तर मी इथं अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर ते चहा पावडरचं जे पाणी आपण करून करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित लिंबू टाकायचा आहे आणि त्यानंतर ॲड करायचं आहे आपला शॅम्पू. जो शॅम्पू तुम्ही यूज करता तो तुमच्या क्वांटिटीमध्ये दोन चमचे तीन चमचे जितका शॅम्पू तुम्ही वापरत असाल तर तितका शॅम्पू याच्यामध्ये ॲड करायचा आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा चहा पावडरचं पाणी उकळून घेतलेलं आहे, व्यवस्थित ते थंड करून गाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे अर्ध लिंबू आणि त्यानंतर टाकलेला आहे शॅम्पू. हे सगळं जे मिश्रण आहे ते आपल्या केसांच्या वाढीसाठी, केस गळती कमी करण्यासाठी, केस काळे भोर मुलायम सिल्की शायनी करण्यासाठी भरपूर जास्त इफेक्टिव्ह होणार आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला जो शॅम्पू आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे तर त्याच्यामुळे त्याचा चांगला फेस होणार आहे. आणि हेच पाणी जे आपण तयार केलेलं आहे याच पाण्याने आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. आता जेव्हा पण आपण शॅम्पू वापरतो, शॅम्पू डायरेक्ट केसांवर कधीही अप्लाय करायचा नाही, तो पाण्यामध्ये डायल्यूट करायचा. आणि जर तुम्हाला केसांच्या समस्यांपासून सुटका मिळवायची असेल, केस तुमचे व्यवस्थित छान मॅनेजेबल ठेवायचे असतील तर अशा पद्धतीनं फक्त केसांमध्ये शॅम्पू पाण्यामध्ये डायल्यूट करून वापरणं सफिशियंट नाही, तर त्यासाठी अशा प्र पद्धतीच्या होम रेमेडी आपण अप्लाय करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण केस व्यवस्थित शॅम्पूचं जे पाणी तयार केलेलं आहे ते टाकून केस धुवून घ्यायचे आहेत. आता केस धुतल्यानंतर नॅचरली केस सुकून द्यायचे, जेणेकरून तुम्ही बघताय की आता मी केस धुतलेले आहेत आणि केसांमध्ये ना एक छान मुलायम सॉफ्टनेस आलेला आहे. केस तुम्ही पहिल्या यूजमध्ये फील करू शकाल की तुमचे केस छान मजबूत झालेले तर आहेतच, कारण केस गळती तुम्हाला कळेल की जेव्हा तुम्ही शॅम्पू कराल तेव्हा तुमचे किती केस गळालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस तुमचे ना मऊ झालेले आहेत, मॅनेजेबल झालेले आहेत. आता त्यानंतर नॉर्मल केस सुकून द्यायचे, नॅचरली केस सुकून द्यायचे आणि त्याच्यानंतर ना केसांमधला जो काही गुंता असेल तर तो व्यवस्थितपणे काढून घ्यायचा. खालच्या साईडनं गुंता पहिला काढायचा आणि मग वरती गुंता काढायला सुरुवात करायची, जेणेकरून आपले केस जास्त तुटणार नाहीत आणि गळणार नाहीत.
आता व्यवस्थित इथं मी केसांमधला गुंता वगैरे काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय केस छान पद्धतीनं काळेभोर झालेले आहेत. आणि त्याचसोबत ना पहिल्याच यूजमध्ये पहिल्यांदाच हे चहा पावडरचं पाणी तुम्ही वापरलं ना तरी तुमचे केस जे आहेत ना तर ते तुम्हाला अनफ्रीजी दिसतील. व्यवस्थित छानपैकी तुम्ही केस मॅनेज करू शकता. कोणत्याही जास्त तुम्हाला गोष्टी इथे करायची गरज नाही. आपल्या घरातली चहा पावडर आहे, लिंबू आहे आणि शॅम्पू तर आपण रेग्युलर वापरतो. फक्त तो पाण्यासोबत न वापरता या अशा पद्धतीनं एकदा मी सांगितले त्या पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की त्याचा रिझल्ट मिळेल. तुमचेसुद्धा केस छानपैकी अशा पद्धतीनं होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा अजून एक फायदा आहे की तुमच्या केसांचा जो व्हॉल्यूम आहे ना तो व्हॉल्यूम खूप जास्त वाढण्यासाठी मदत होते. म्हणजे जर तुमची वेणी आता खूप छोटीशी येत असेल आणि काही दिवस तुम्ही तर हा उपका उपाय करून बघितला म्हणजे चहा पावडरचा पाण्याने तुम्ही जर केस धुतले तर काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की तुमचे जे केस आहे त्याचा व्हॉल्यूम खूप जास्त झालेला आहे. तुमची जी वेणी आहे जी पूर्वी खूप बारीक यायची, पातळ यायची, तर ती आता व्यवस्थितपणे जाडसर दिसत आहे. तर हा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल, कारण या सगळ्या गोष्टी मी स्वतः फील केलेल्या आहेत आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी मी इतक्या कॉन्फिडंटली तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने छान मी माझे केस व्यवस्थित विंचरून वगैरे घेतलेले आहेत आणि आठवड्यातून तुम्ही दोन वेळा हा ही जी होम रेमेडी आहे ती नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला सुद्धा नक्की याचा जास्त फायदा होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.